मुलांनो, आज आपण खेळणार आहोत एक बुद्धीमत्तेचा खेळ. आपल्या बुद्धीला की नाही जास्त तरबेज बनवण्यासाठी आपल्याला काही बुद्धीचे, आपल्या बुद्धीला चालना देणारे खेळ खेळायचे असतात. त्यासाठी मी इथे टेबलावर एक पट्टी आणि काही दुसऱ्या पट्ट्यांच्या साहाय्याने एक बाणाची आकृती तयार केलेली आहे. तर ह्या बाणाचे हे टोक आहे आणि ही जी आहे ही मागची बाजू आहे, ठीक आहे ना. ही आहे ही मागची बाजू आहे, ही पुढची बाजू आहे. तर याच्यामधून ह्या वेगवेगळ्या काड्या आहेत सगळ्या, ह्या सगळ्या काय आहेत, वेगवेगळ्या काड्या जॉईन केलेल्या आहेत मी. तर याच्यामधून तुम्ही कुठल्याही तीनच काड्या हलवायच्या आणि या बाणाची स्थिती, त्याची जी दिशा आहे ती बदलायची. म्हणजे इकडे त्याचं टोक आहे ते इकडे आलं पाहिजे आणि इकडे ही त्याची शेवटची बाजू आहे ही पहिली आली पाहिजे. असा बाण करून दाखवायचा आहे, तीनच पट्ट्या हलवून. ठीक आहे, किती पट्ट्या हलवून? तीन पट्ट्या फक्त हलवायच्या आहेत. चला या, कोण येतंय, कोण येतंय? ठीक आहे, ये ग दीक्षा. कुठल्याही तीन पट्ट्या हलवू शकतेस, बाणाची दिशा बदलायची आहे. म्हणजे जे बाणाचं टोक आहे ते शेवटी आलं पाहिजे, जे शेवटचा भाग आहे तो पहिला आला पाहिजे. एक बदलली, बदललीच नाही ना? हां, पटकन पटकन. ती उलटी सीधी ठेवूनही तुला काही फरक पडणार नाही, सारखीच दिसेल. दोन बदलल्या आणि मग शेवटची बाजू <laughs> ती तर नाही आली ना, चुकली ना. शेवटी कशी होती बाजू? खालच्या दिशेला बाण होते ना. मग जा, चला अजून कोण येत आहे? तुम्हाला सांगितलं होतं की असा मी बाण काढलेला आहे, बरोबर? आणि ही बाणाची शेपटी आहे. हे बाणाचं काय आहे? टोक आहे आणि ही बाणाची शेपटी आहे. याच्यासाठी आता मी तुम्हाला काय सांगितलं की ह्या आकृतीला उलटी आकृती ठेवायची, उलटी आकृती बनवायची. म्हणजे हे टोक इकडे आहे ना, तर या पट्टीचं टोक हे इकडे असलं पाहिजे. कुठे? या बाजूला. आणि या पट्टीचं शेपटी ही या बाजूला असली पाहिजे. तर बाणाचा आकार आपल्याला असा उलटा करायचा आहे. ठीक आहे. इयत्ता कितवी रे? इयत्ता कितवीच आहे तू?
दुसरी.
बर चल, तीनच पट्ट्या हलवायच्या. एक, दोन, बाणाचं टोक आलं पाहिजे तिकडे.
आई आई, असं कसं तिकडे, कसं तिकडे?
पट्टी नीट नव्हती.
नाही, असं काही नाही, नीटच होती ती. नाही, असं नाही. जा जागेवर बस. कोण सोडत आहे?
मॅडम, मी येते.
आता हे बाण परत मी जसेच्या तसे लावून ठेवते. इकडे दिसत नाही का तुम्हाला? हे बाणाचं टोक आहे आणि ही बाणाची शेवटची बाजू आहे. ठीक आहे ना?
मॅडम, मी येते आता.
हां, चला, कोणते पण हलवतो.
आता मॅडम, मी येते.
दोन दोन हलवले. हा, दोन नको हलवू, एकच हलव. दोन हलवले तर चार हलवल्या, मग तू तीनच पट्ट्या हलवायच्या आहेत आपल्याला. तू चार हलवल्या, खालच्या पण दोन आणि वरच्या पण दोन, असं नाही. जा, चला, कोण येतंय? तर हार्दिक आहे. आता आपण हंसिकाला बोलवलेलं आहे आणि आता हंसिका थोडा विचार करून तुला, तू कितवीची आहे ते पहिले सांग.
मी तिसरीची विद्यार्थिनी आहे.
बर, चल मग आता या बाणाचं हे जे टोक आहे ते इकडे करून दाखव.
ही मध्ये इथे इथे आणि
तीन काड्या उचलल्या तू हंसिका. 1 2 3 4 झाले आता, 4 काड्या हलवल्या. असं नाही पाहिजे. हां, बरोबर कर, बरोबर कर, असं नाही पाहिजे. चल, आली आहे थोडी उत्तराच्या जवळ आली आहे तू. हां, सरळ नको ठेवू आता तिला, अशी तिरकी ठेव ना थोडी, शेपटी होईल ना मग ती. तिरकी ठेव, तिरकी अशी. हां, व्हेरी गुड. चला टाळ्या वाजवा. हा, जा हंसिका, बरोबर गेला हंसिकाने. बघा इकडे काय आलं, टोक आलं. इकडे काय आली, शेपटी आली. काय केलं आपण, फक्त ही मधली काडी हलवली आणि ती इकडे ठेवली. ह्या पट्ट्या तशाच आहे आधीच्या, आणि ह्या पट्ट्या तिने नंतर तिकडून इकडे जोडल्या, बरोबर ना? तर चला, शाबाश, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा.